Apla Maharashtra YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. स्वाराती रुग्णालयात कार्यरत डॉक्टरांच्या खाजगी प्रॅक्टिस बंद करा, अभिजीत लोमटे. स्वाराती रुग्णालयात कार्यरत डॉक्टरांचे खाजगी प्रॅक्टिस बंद करण्यात यावी, अन्यथा आमरण उपोषणास बसण्याचा इशारा अंबाजोगाई डिजिटल मीडिया परिषदेचे अध्यक्ष अभिजीत लोमटे यांनी ईमेलद्वारे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, आरोग्यमंत्री यांना दिला आहे. स्वामी रामानंद तीर्थ रुग्णालय हे गोरगरिबांना जीवन संजीवनी म्हणून लाभलेले वरदान आहे. मात्र मागील काही वर्षापासून स्वामी रामानंद तीर्थ रुग्णालयात शासकीय सेवेत असणारे डॉक्टरांनी त्यांच्या पत्नी, नातेवाईकांच्या नावावर आलिशान खाजगी दवाखाने चालू करत त्या दवाखान्यात स्वरुग्णास उपचार देतात. त्यामुळे स्वाराती रुग्णालयात येणाऱ्या रुग्णास योग्य व वेळेत उपचार मिळत नाही. येथे कार्यरत डॉक्टर रुग्णास त्यांच्या खाजगी रुग्णालयात उपचारासाठी येण्यास सांगतात. या खाजगी रुग्णालयात त्यांची आर्थिक पिळवणूक केल्याचे निदर्शनास आले आहे. विशेषतः स्वारातीत फक्त हजेरी लावून खाजगी रुग्णालयात प्रॅक्टिस करण्यात ते जास्त व्यस्त आहेत. याशिवाय स्वाराती रुग्णालयातील अनेक जनाचे बाहेरगावी खाजगी रुग्णालय असल्यामुळे ते फक्त पगारी पुरतेच येतात. अशा डॉक्टरवर निलंबनाची कारवाई करण्यात यावी. खाजगी रुग्णालय चालवणाऱ्या डॉक्टरवर कारवाई झाली नाही तर लोकशाही मार्गाने आमरण उपोषणास बसण्याचा इशारा महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, आरोग्यमंत्री यांना ईमेल निवेदनाद्वारे देण्यात आला आहे.